Shetye's Conscious Parentingच्या संचालिका सौ उज्ज्वला शेट्ये तीस वर्ष शिक्षण क्षेत्रात कार्यरत असतानाच त्यांनी अनेक विषयांचा अभ्यास केला. महाराष्ट्र बालशिक्षण परिषद, उर्मी बालविकास केंद्र, विविध शाळांमध्ये त्यांनी पालकांना मार्गदर्शन केले. दोन हजार तेरापासून त्या शून्य ते सहा या वयोगटातील पालकांना विशेष मार्गदर्शन करत आहेत. दोन हजार सतरामध्ये सृजन फाउंडेशन सातारा येथून त्यांना सावित्रीबाई फुले या मानचिन्हाने सन्मानित केले गेले. आज Shetyes Conscious Parentingच्या माध्यमातून त्यांनी पालक प्रशिक्षणाबरोबरच मुलांचा सर्वांगीण विकास मनोरंजनातून व्हावा यासाठी बालकट्ट्याची स्थापना केली आहे. गृहिणी तसेच बालकप्रेमी असलेल्या महिलांसाठी आता ट्रेंड गव्हर्नेस हा कोर्स चालू होत आहे. त्यामुळे स्वयंरोजगाराबरोबर आपली आवडही माता भगिनींना जोपासता येईल. त्यांच्या या कार्याला आम्ही सलाम करतो.